हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल.
फ्रेंड्स, दिवाळीची सुरुवात करणारा धनतेरस यावर्षी अठरा ऑक्टोबरला साजरा होणार आहे.
या दिवशी लोक आयुर्वेदाची देवता धन्वंतरी आणि संपत्ती व समृद्धीची देवता देवी लक्ष्मीची पूजा करतात. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे कृष्ण पक्षाचा तेरावा दिवस. हिंदू पौराणिक कथांमध्ये समृद्धी आणि संपत्तीचे प्रतिनिधित्व करणारे या दिवशी लोक आयुर्वेदाचे देवता भगवान धन्वंतरी आणि संपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मी हिची पूजा करतात. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे कृष्ण पक्षाचा तेरावा दिवस. हिंदू पौराणिक कथांमध्ये संपत्ती आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करणारी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे त्यांच्या घरी स्वागत करण्यासाठी सोने चांदीची भांडी, दागिने, इलेक्ट्रॉनिक्स हे खरेदी करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. असेही मानले जाते की या दिवशी जर मोठी खरेदी केली तर समृद्धी आणि संपत्तीच्या बाबतीत शुभेच्छा मिळतात. धनतेरस हा अनेक कारणांसाठी साजरा केला जातो, ज्याची मुळे हिंदू पौराणिक कथा आणि परंपरेत आहेत. आता आपण धनतेरसमध्ये तेरा अंकांचे काय महत्त्व आहे ते समजून घेऊया. धनतेरस हे नाव धन आणि तेरस या शब्दांपासून बनले आहे. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू तेरा पट अधिक फळ देतात. धनतेरसच्या दिवशी तेरा दिवेही लावले जातात. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजे तेराव्या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. आता आपण धनतेरसचा इतिहास आणि कथा जाणून घेऊया. धनत्रयोदशीला साजरा केला जाणारा धनतेरस हिंदू पौराणिक कथांमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांनी अमृत मिळवण्यासाठी दुधाचे समुद्र मंथन केले असे म्हटले जाते. समृद्धी आणि संपत्तीचे स्वरूप असलेली देवी लक्ष्मी आणि संपत्तीचे देवता भगवान कुबेर अशांत समुद्रात प्रकट झाले. तर आरोग्य आणि आयुर्वेदाचे देवता धन्वंतरी आरोग्य आणि कल्याणाचे प्रतीक असलेल्या अमृताच्या भांड्यासह प्रकट झाले. त्यांचा सन्मान करण्यासाठी भाविक श्रद्धेने धनतेरस साजरा करतात. आणखी एक आख्यायिका अशी आहे की राजा हिमाचा सोळा वर्षाचा मुलगा, ज्याच्या कुंडलीत त्याच्या लग्नाच्या चौथ्या दिवशी सापाच्या चावण्याने मृत्यू होणार असल्याचे भाकीत केले होते. आपल्या पतीला वाचवण्याचा निर्धार करून हुशार वधूने एक योजना आखली. तिने त्याच्या झोपण्याच्या खोलीच्या प्रवेशद्वारावर सोने चांदीच्या नाण्यांची थप्पी रचली आणि दिव्यांनी परिसर प्रकाशित केला, ज्यामुळे एक चमकदार देखावा निर्माण झाला. रात्र होताच तिने मंत्रमुग्ध करणारी गाणी गायली. तिच्या पतीला आणि यम देवताला जागे ठेवण्यासाठी कथा सांगितल्या. जेव्हा यम नागाच्या वेशात आला तेव्हा त्याला दागिन्याच्या चमकेने आणि दिव्यांच्या चमकेने अंधले केले आणि तो खोलीत प्रवेश करू शकला नाही. त्याऐवजी यम नाण्यांच्या ढिगाऱ्यावर चढला आणि वधूच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या गोष्टी आणि सूर ऐकू लागला. मोहित होऊन तो पहाटेपर्यंत तिथेच राहिला आणि अशा प्रकारे वधूने राजकुमाराचा जीव वाचवला. सूर्य उगवताच तिथून यम शांतपणे निघून गेला. आता आपण थोडक्यात धनत्रयोदशीचे महत्त्व समजून घेऊया. अश्विन वद्य त्रयोदशीला धनत्रयोदशी असे म्हटले जाते. धनाची पूजा करण्यासाठी हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी शेतकरी आणि इतर कारागीर लोक आपल्या व्यवसायाशी संबंधित अवजारांची, शस्त्रांची पूजा करतात. व्यापारी आणि शेतकरी वर्गात धनत्रयोदशीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी मिठाई आणि गोड पदार्थ तयार करून त्याचे वाटप केले जाते आणि आनंदाने दिवाळी साजरी केली जाते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवाची आणि धनधान्याची पूजा केली जाते. शेतकऱ्यांसाठी शेतातून आलेले धान्य हेच लक्ष्मी असल्याने शेतकरी वर्ग या धान्यांची पूजा करून धने, गूळ, खोबरे आणि पुरणपोळीचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. याच दिवशी घराबाहेर सर्व दिवे लावतात आणि रोषणाई करून आपला घर चमकवतात. आता आपण धनत्रयोदशीची पूजा कशी करावी हे समजून घेऊया. धन्वंतरी आणि गणपती लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सर्वात प्रथम एक लाकडी पाट घ्या, त्यावर स्वस्तिक काढा आणि त्या स्वस्तिकावर दिवा लावा. दिव्याला हळद, कुंकू आणि तांदूळ वाहा. तुमच्याकडे असलेल्या धान्य, धन आणि सोने यांची पूजा करा. गणपतींची आणि लक्ष्मींची पूजा करून नमस्कार करा. आता आपण यावर्षी धनतेरस कधी आहे हे समजून घेऊया. पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा अठरा वाजता सुरू होईल आणि आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.